नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. हनुमान जन्म उत्सव निमित्त व पैलवान अण्णा भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी कळवाडी कुस्ती मैदान पार पडणार. मित्रांनो, दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस वार सोमवारच्या दिवशी भव्य कुस्ती मैदान दुपारी दोन वाजेपासून सुरू होणार आणि कळवाडी कुस्ती मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, कळवाडी गाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हे कुस्ती मैदानचं आयोजन करणार आयोजक मान्य वस्ताद पैलवान आसिफ पैलवान या कुस्ती मैदानचं आयोजन करणार. कळवाडी कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार. मित्रांनो, तर कुस्ती मैदानचे अपडेट, कुस्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खानदेश कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.